पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपला स्वागत करते. आज आईच्या हाताच्या मटणाची भाजी आपण पाहणार आहोत, कशा प्रकारे बनवते. इथं पातेला ठेवून त्याच्यात तेल टाकलं आहे आणि आता आई तिखट वगैरे काढतायत. तिखट, हळद आणि काळा मसाला, तरण मसाला हे पहा अशा पद्धतीचे काढून घेतले आईने. इथे तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि त्याच्यात कांदा, खोबरा, लसूण, अद्रक मिक्सरमध्ये बारीक करून त्याच्यात टाकून घेतोय. तिकडच्या साईडला मस्त बाजरीच्या भाकरी पण चालल्या आहेत. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. खूप छान पद्धतीचे बनवते आई. आता हातावरती जिरा टाकतायत. गावाकडचंच आहे पण गॅसवरती बनवून राहिले. ते पण पूर्ण त्याचा कलर चेंज होतोपर्यंत मिक्स करायचा. आता मसाला पण पूर्ण मिक्स करून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीचं. आता पूर्ण मिक्स झालं आहे आणि त्याच्यात मटण टाकतायत. आणि वरून मीठ पण टाकतायत. आता मीठ वगैरे टाकून झाले आणि पूर्ण आता मिक्स करणार आहे आई. एक म्हणजे विशेष त्याचं जास्त आपण असं करून आणि झाकण वगैरे ठेवून देतो थोडा वेळ. हे पहा झाकण वगैरे ठेवून देते, अधूनमधून चाळत राहायचं. 5-10 मिनटं मस्त बाफ लावून घ्यायचं मटण. आणि त्याच्यानंतर आपण जो गरम पाणी टाकतो तो जास्त न टाकता एकदम थोडं टाकायचं पाणी, कारण की त्याच्यामुळे काय होतं खूप छान चव येते थोडं थोडं पाणी टाकून शिजल्यावरती मटण. हे पहा अशा पद्धतीचे एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं आहे त्याच्यात, पूर्ण पाणी नाही टाकायचं आहे की पूर्ण पातेला भरून नाही द्यायची. याच्यामुळे काय होतं मटणाला खूप छान प्रकारे चव येते. असं करून एकदम थोडं पाण्यामध्ये शिजू द्यायचं. पाणी आटलं का आणखी थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यात. हे पहा आता झाकण ठेवून दिलं आहे. मधून चाळत राहायचं, खाली लागून जातं की काही. आणि आता आपण पाहू शकतो आपलं मटण किती छान झालंय, तरी पण आले.
नाही बाई, मटण पाहिजे.
भेटूया.